हा, खरं होतं जरा मम्मीची आठवण येत असते.
हा, मम्मीची आठवण येते पण.
बापाच्या मोबाईल काय काय घेत असेल, काय काय स्वतः काम करून घेत, पण मी स्वतः काम करून ह्यो मोबाईल घेतला, तो पण आयफोन. आता त्याची किंमत 46 म्हटलं मी सांगायचं, कारण की बोलताय ना मी सांभाळलं, मी सांभाळलं म्हणतो, मी सांभाळलं नाही, आम्ही पण काम केले, सगळ्यांनी काम केले, पगार पण घरात दिलाय, सगळे एकत्र दिले.
म्हणजे त्याच हा, that's हा.
उलट जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमचं स्वागत आहे. बघू शकता वहिनी कशी टिकली नाही, वहिनी टिकली विसरली आहे.
विसरली नाही टिकली. ऍक्च्युली माझ्या टिकलीचे डब्बे सापडत नाही, मला असं वाटते राहिले कधी राहिले, म्हणून आता मी मला गंधच लावते.
हे बघा हिरो सिंदूर आहे ना?
हा, सिंदूर आहे, सिंदूरची टिकली लावते आता मी थोडे दिवस.
काय बनवून राहिले आज स्पेशल?
आज मी ना
अगे शेंबडे, नीट तरी आवडते जरा.
लग्न कशाला केलं, आवडत नाही तुम्हाला तर.
कांदे कापले हिने. हा, हिने कांदे कापले मित्रांनो, खोटं नाही बोलत.
यांना सांगते मी जर कांदे कापले यांना खोलीचं दार बंद करून गेलं काय होतं? ह्यांना कांद्याची एवढी कडू येते तर खोलीचं दार बंद करून गेलं.
त्यांनी चुकी काय केली वहिनी सांगा बरं.
हो, चुकी सांगते, थांबा द्या मी व्हिडिओ दाखवते जरा. ह्यांनी बघा ट्यूबलाईट कशी आणली. उठा जरा, उठा तिथून, उठा उठा, तुमची चुकी दाखवते, ट्यूबलाईटची चुकी दाखवते. उठा पटकनी, उठा उठा.
कांद्याने आग
पांढरी ट्यूबलाईट आणायची माणसाने गुलाबी ट्यूबलाईट आणली. जरा लावा हो दाखवून.
मध्ये काळा दिसतो का?
गुलाबी बघा, झगमगा गुलाबी ट्यूबलाईट आणली यांनी.
गुलाबी साडी लागे लाल लाल गुलाबी.
बॅकग्राऊंड रील्स काढायला
रील्स काढायला ट्यूबलाईट हे काय आहे?
अगं तसं नाही, तसं नाही झालं.
आणली होती पांढरी, पण मी काय म्हणते ट्यूबलाईट घ्यायला गेल्यावर माणसाने चेक करायचं असतं ना का बाबा चालू आहे का नाही. यांनी चेक नाही केलं काय
अरे तू खरं सांग,
मी चेक होतो ट्यूबलाईट.
नाही तशीच. हा तुम्ही
तू मला खरं सांग, आजपर्यंत गुलाबी पिलाबी ट्यूबलाईट कुठे पाहिलं आपण? नाही पाहिलं कधी.
नाही आहे ट्यूबलाईट येते अशा, पण ते छोट्या यायच्या, पण आता मोठी पण यायला लागली, विचार पडला.
मी मोठी पण आलं ना.
हा येते अशा, मला पण माहिती आहे. ह्यांनी चेक नाही केले, हा प्रॉब्लेम आहे यांचा. आणि आता सांगू राहिले बापरे किती काळं झालं. हा गप बसा तुम्ही, तुम्हाला मी नाही येडत
हा, नाही येत, गप गप मी येड्यात काढत आम्हाला
आणि पब्लिक बोलत सर मी चालू मध्ये घालतोय, मला काय येते हजार वेळा झटके लागले, सवय
काढत. इकडे या जरा. लय काळे दिसले बाबा, लय काळे. हा आता गोरे दिसले.
हजार वेळा झटके लागले.
ए, याच्या मोबाईलमध्ये काळा दिसतो माहिती का माणूस?
हो माझा मोबाईल जुना आहे भाऊ,
नाही हो, मी बघा किती छान दिसते.
तुला काय आयफोन नाही भाऊ. सेटिंग्स करायला लागते ते,
सेटिंग्स नाही, सेटिंग्स करून काय उपयोग नाही आहे.
सेटिंग नाही केले
आदित्य सेटिंग्स अजिबात नीट व्यवस्थित करत नाही.
ओ चला मी
हा
मला येतच नाही करता, आयफोन वापरताच येत नाही मला.
नूडल्स दाखवते या. आज मी स्पेशल नूडल्स बनवलं.
आयफोन
नूडल्स नूडल्स
तुला माहिती आहे का,
नूडल्स.
चिमण्या हागल्याने बोल राहिले तू, खरं आहे ना?
या इकडं मी नूडल्स.
चल
ही कांद्याने रडवलं, ही कांद्याने रडवते आम्हाला बरं का.
आम्ही जास्त नूडल्स मध्ये कचरपट्टी नाही टाकत, आम्हाला आवडत नाही ना, म्हणून नूडल्स मध्ये आम्ही
हा, दिस is the नूडल्स.
असे कच्चे खायला लय आवडत्या.
कच्ची आदित्य खातोय, कच्ची नूडल्स आदित्य खातोय.
हे आहे कांदा,
नाही, मला वाटलं टमाटे.
नाही टमाटे इकडे, हे आहे टमॅटो
हा हा,
आणि हे आहे शिमला मिरची.
शिमला मिरची.
येस. आणि हे आहे आपलं मेन कोर्स म्हणजेच नूडल्स.
ओके. हा, काय वाकडं तोड झालं होतं भजेवानी.
मित्रांनो, आम्हाला लय गरम पाणी भेटायचं, आज आम्ही माठ आणलाय,
हा, आदित्य, आदित्य काय
आज आम्ही माठ नाही, आज नाही आणला.
कालच आणला.
बोलतो मग, कसं आहेस तू?
मस्त आहे, भारी सपोर्ट दिला मला पब्लिकने.
तुला इकडं करमत?
हा खरं होतं, जरा मम्मीची आठवण येत असते मला.
मम्मीची आठवण येते, पण त्या घरापेक्षा इथं परवडत, फक्त मम्मीची आठवण येते, पण त्या घरा.
आणि हा मला मेन मुद्दा सांगायचा राहिला,
बोल ना.
आम्ही उपाशी नाहीये.
हा हा, आद्या तू उपाशी आहे.
उपाशी नाही, मस्त लुडस बिडस बनवून खाऊन राहिलो मस्त.
हा मला आवडत
7 महिने कामाला नव्हता हा, बेरोजगार आहे, याला काहीच काम नव्हतं अजिबात. तू का कामाला नव्हता या?
तरी पण आम्ही नूडल्स खातोय. बेरोजगार नूडल्स खातोय.
नूडल्स
हा? तू का कामाला नव्हता आद्या ते सांग.
मला बोलतात नाही, मॅगी डायरेक्ट मॅगी. हा
काय नाही, भाऊजींच्या वतीने मी बोलले.
हा? का कामाला नव्हता तू ते सांग.
मी कामाला का नव्हतो? कारण की माझे बाकीचे पोरं कसे आहे, त्यांना काय त्यांना असं हिरा खाईन, ते खाईन, दारू पिईन, हे करीन, त्याला सवय काम करायची, काय करायला ओझं काम करायची, हा नशे वगैरे करून काम करते.
हा, म्हणजे नशे वगैरे करून काम करायचे बाबा.
पण मला नाही ना तशी, मी करू करू किती 4 वर्ष केले ते काम, पण आता मला सवय नाही राहिली ते काम करायची, म्हणून ही माझी पाठ कंबर. आताच गेलो तर मी नंतर काय करू, आताच कमरेत गेलो तर नंतर काय करू.
मग आमचं आदित्यचं लग्न बिग्न करायचं अजून.
हा
आदित्यचं लग्न वगैरे एकदम जोरात करून टाकू आपण. हा
हा एकदम जोरात जोरात लग्न होणार आहे.
मस्त जोरात आता.
हा.
आणि आम्ही हे नूडल्स मध्ये अंड पण टाकणार आहे बरं का.
हो, भूमी पण खाणारे वाटतं.
नाही, मी नाही खाणार आहे, मी फक्त यांच्या दोघांसाठी अंड टाकणार आहे.
हा, आणि हिचा पहिले व्हेज काढून घे साईडला. मग आदित्य अजून?
अजून काय नाही बघ मित्रांनो, चांगला सपोर्ट करा बरं का. कालच्या
हा.
हा कालच्या व्हिडिओला
व्हिडिओ मला कमेंट वाचले मी, पब्लिक बोलले आधी तू व्हिडिओ काढ रोज, मी सपोर्ट करतो आम्ही तुम्हाला. आता काढणार व्हिडिओ, कधी कधी मला गोंधळ होऊन जातो माझा.
हम्म. आदित्य, कोणाच्या जीवावर जगायचं नाही, स्वतःच्या जीवावर जगायचं
नाही, माझ्या जीवावर जगणार आहे, स्वतःच्या जीवावर जगणार आहे.
याच्या आधी पण भाऊजी कधी कुणाच्या जीवावर
बरं का.
हा मी
जगले,
याच्या अगोदर पण तू हम्म.
कोणाच्या जीवावर जगलो नाही, मोबाईल माझ्या जीवावर घेतलाय मी आयफोन.
हम्म.
लोक विचार करते 18 वर्षात बापाच्या मोबाईल काय काय घेत असेल, काय काय स्वतः काम करून घेते, पण मी स्वतः काम करून हे मोबाईल घेतलाय, तो पण आयफोन. आता त्याची किंमत 46,000 झाली, मी घेतला तेव्हा 72,000 होते,
म्हणजे त्याचं काय 72 आता 46,000 आले.
आता 46,000.
भरपूर कष्ट करू करू त्यांनी हप्ते भरलेत आणि बरेचसे पैसे घरात पण दिले, त्यामुळे ते कुणाच्या जीवावर जगलेले नाहीयेत.
विचार पडला. हा हा मी मोबाईल घेतला पण तो असा माझ्या वेगळा पैसे भेटायचा हमालीचा, त्याच्यावर मी हप्ते भरले.
हा मुद्दा सांगायचा आजपर्यंत नाही. हा,
हा,
पगार तर पूर्ण घरातच द्यायचो.
म्हणजे त्यांनी ओव्हर टाइम केलाय ना, त्याच्यावरच त्यांनी हप्ते भरलेले आहेत.
हा.
बाकी सगळं त्यांनी पेमेंट घरातच दिलेलं आहे.
घराच्या व्यतिरिक्त त्यांनी कुठेच पैसे दिले नाहीये.
हा, दुसरं कुठंच नाही.
कुठंच दिले नाही,
मी पण घरातच पैसे दिले, माझे पैसे कुठेच गेले नाही, सगळ्यांनी घरातच दिलेले.
म्हणजे सगळ्यांनी घरातच दिले, कोणी कुठं हा.
पण सांगायला काय झालं,
सांगायला म्हटलं मी सांगायचं, कारण की बोलताय ना मी सांभाळलं, मी सांभाळलं म्हणतो, मी सांभाळलं नाही, आम्ही पण काम केले, सगळ्यांनी काम केले, पगार पण घरात दिलाय, सगळे एकत्र दिलंय.
हा दॅट्स, हा
उलट तुम्हाला मम्मी उलट तुमच्या पगारातून पैसे खर्चायला द्यायचे, मला तर कधी दिला नाही पैसा खर्चायला, मला वरचा पैसा भेटत होता म्हणून.
अरे जाऊ दे. अरे तू काय केलं तू माहिती आहे, पब्लिकला पण माहिती आहे, टेन्शन घ्यायचं नाहीये.
मला माहितीये, पब्लिकला माहितीये कोणी काय केलंय, पब्लिकला मी सांगतो, माझ्या पब्लिकला माहितीये मी कसं काम करायचं फर्निचरच्या दुकानात, कसं कपाट उचलायचंय, कसं हाताळायचं.
हा क्या बोलते हो, क्या बोलते हो, कुत्ता भुकता है.
मी तर तुम्हाला बोललोय कामासाठी लाजायचं नाही, काय काम असो.
भोकने दो.
हा आता आदित्यला इकडे काम बघायचंय मला लवकरात लवकर.
हा, एवढं आहे की भाऊजींनी कधीच कामासाठी लागले नाही. युट्यूबवर पण त्यांनी त्यांचं सगळं काम दाखवलंय, त्यांनी किती जडजड काम केलंय, किती कसं कसं काम केलंय आणि किती कष्टातनं त्यांनी भरपूर असं काम केलंय हे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि कधीच कुणाच्या जीवावर त्यांनी राहिलेले नाहीयेत, हेच सांगायचा मुद्दा आहे. कारण लोकांना तोंड फुटले तर का यांना मी माझ्या जीव हा 3-4 महिने घरात, किती म्हणले 6 महिने घरात होता,
6 महिने नव्हतं कंटिन्यू, कधी मी जुलैमध्ये असं वाटतं काम सोडलं जुलैमध्ये, कारण की माझे पाठ झाल्यानंतर ऍक्सिडेंट झाला म्हणून मी काम सोडलं. की माझा पूर्ण पाय साळला होता पण आता बरा झाला, ऍक्सिडेंट झाला म्हणून मग नंतर माझी पाठ
आता व्यवस्थित झालं.
त्याच्यानंतर पासून.
जाम झाली म्हणून मग सोडून दिलं काम. मग नंतर परत मला टायफॉइड झाला, पांढऱ्या पेशा कमी
आणि ते काम
हा
डेंगू
भाऊजींनी 2 ते 3 वर्ष केलेलं आहे. काय 1-2 महिने किंवा 7-8 महिने नाही केलेलं, 2 वर्ष केलेलं आहे ते काम.
फर्निचर.
फोन आला का?
हा बोला. आणि तिथं मला आता पण गेलं की बोलू त्या कामाला, पण मला नाही जायचंय, कारण की सारखं सारखं नको, एकदा गेलं सोडलं की काम सोडून टाकायचं, परत
हेच सांगायचं.
सोडलं की म्हणजे काय तुम्हाला सांगितलंय, त्याचे कंबर वगैरे सगळं जाम व्हायचं म्हणून ते काम सोडलेलं आहे आदित्य भाऊने.
जायचं.
बाकी दुसरं काही नाही. आता थकल्यानंतर त्याला पुढं आयुष्य आहे, त्याच्यामुळे आई त्याला म्हणलं तू कामाला जाऊ नको, कंबर बिंबर गेल्यानंतर मणक्याचा त्रास आयुष्यभर होत असतो.
आणि काही काहींना वाटत असं माझी तब्येत आहे, माझं वय जास्त आहे, काय वय जास्त नाही, माझं 20 वय आहे. आणि त्या शेटला पण वाटत होतं माझं वय जास्त आहे म्हणून तिने मला कामावर घेतलं.
कोणाचा फोन आहे रे?
काय माहित नाही कोणाचा फोन आहे, वहिनीचा फोन काय
सारखा सारखा फोन करतोय. या भूमीच्या फोनला काय कामच नाही.
अहो असं,
भूमीचा फोनच आपटला पाहिजे धरून असा.
अहो मैत्रिणीचा फोन आहे.
आ एक लय मैत्रिणी बा द्या.
मला तर मैत्रिणी नाही, मग मैत्रीण केली माझी एक जण आहे वाटला वाटलं.
हा चल स्वयंपाक करून घे भूमी. हा
मग मी काय स्वयंपाक नाही करत का असं म्हणायचं तुम्हाला?
हा चल रे आद्या, घे आवरून चल,
ते काय आवरणार आहे?
थोडं मदत करू लागा ना तुला.
टेस्ट वहिनीला जरा समजत नाही, मी टेस्टिंगला आहे.
हा तर चला मित्रांनो, हा
हे टेस्ट करून दिवे लावले यांनी, टेस्ट करून.
मग लय टेस्ट करून दिवे लावले, काल शेवभाजी केली टेस्ट करून दिवे लावले मी.
हे यांचं टेस्टिंग कसं वहिनी मसाला टेस्ट करून बघतो का?
ये फक्त मसाला खाऊ बरं का.